2 दिवसात चार घोणस, एका फुरसे सापाला सर्पमित्र सदाशिव पाटील यांच्याकडून जीवनदान. ढोलगरवाडी, तालुका चंदगड येथील सर्पमित्र प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी गेल्या 2 दिवसात मनुष्यवस्तीत आलेल्या चार घोणस, एका फुरसे सापाला पकडून नैसर्गिक आदिवासात सोडून जीवनदान दिले.
यात वसंत कांबळे या ढोलगरवाडी येथील शिक्षकाच्या घरी रात्री 10:30 वाजता घोणस साप मिळाला. दुपारी 2 वाजता भाऊराव संभाजी पाटील यांच्या विहिरीत पडलेल्या घोणस सापाला बाहेर काढून जीवदान दिलं. तसेच मांडेदुर्ग या ठिकाणी धामणेकर यांच्या शेततळ्यात मिलनातील 2 घोणस पाण्यात पडल्याने त्यांना सुद्धा बाहेर काढून जीवदान दिलं. यावेळी काठी लांब बांबू काठीच्या साहाय्याने बांबूची मोठी टोपली शेततळ्यात सोडून त्या साहाय्याने या 2 सापांना सदाशिव पाटील यांनी स्वतः धोका पत्करून बाहेर काढलं. याशिवाय चंदगड तालुक्याच्या पूर्व भागात दुर्मिळ असणारा, विशेषतः कोकण व सह्याद्री घाटमाथा परिसरात आढळणारा फुरसे जातीचा विषारी साप मांडेदुर्ग येथे मिळाला. अशा सर्व विषारी 5 सापांना पकडून रेस्क्यू केलं. घोणस साप हे निशाचर म्हणजे रात्रीच्या वेळी बाहेर पडणारे साप आहेत. सध्या सापांचा मिलनकाल असल्याने नागरिकांनी दक्षता बाळगावी असे आवाहन सर्पमित्र प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी केलं. पाटील यांनी गेल्या 35 वर्षात मनुष्य वस्तीत घुसलेल्या 6000पेक्षा अधिक सापांना पकडून त्यांना जीवदान दिलं आहे. मागील आठवड्यात कालकुंद्री तालुका चंदगड येथेही अशाच पद्धतीने रात्रीच्या वेळी मनुष्य वस्तीलगत असलेल्या 2 अतिविषारी घोणस सापांचा गाडीखाली सापडून मृत्यू झाला होता. विविध कारणांमुळे सध्या घोणस सापांची संख्या वाढली आहे. जंगल व शिवारात मोरांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यांचे खाद्य साप असल्याने बरेचसे साप जीव वाचवण्यासाठी मनुष्य वस्तीकडे धाव घेत आहेत. त्यातलाच त्यांचा सध्या मिलनकाळ असल्याने सापांच्या बाबतीत अशा घटना घडत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.